हनुमान चालीसा वाचताना या सात चुका टाळा, अन्यथा जीवनात अडचणींना सामोरे जावे लागू शकते. भगवान हनुमान हे भक्ती, पराक्रम आणि विनम्रतेचे प्रतीक आहे. अनेक भक्त त्यांच्या कृपेसाठी हनुमान चालीसाचे नियमित पठण करतात. विशेषतः मंगळवारी हनुमान चालीसाचे पठण केले जाते, कारण या दिवशी हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की जेव्हा भक्त शुद्ध भावनेने, पवित्र मनाने आणि तनाने हनुमान चालीसाचे पठण करतात, तेव्हा त्यांना जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तथापि हनुमान चालीसा वाचताना काही चुका टाळणे महत्त्वाचे आहे, नाहीतर अपेक्षित फळ मिळत नाही. हनुमान चालीसा हा एक शक्तिशाली स्तोत्र आहे, ज्यामध्ये चाळीस ओळी हनुमानजींच्या शक्ती, ज्ञान, पराक्रम आणि भक्तीचे महत्त्व सांगतात. चालीसाचे पठण हे केवळ एक धार्मिक कृत्य नसून भक्तांसाठी एक आध्यात्मिक साधना आहे. पण हे करत असताना काही चुका केल्यास हनुमानजींची कृपा मिळत नाही. या चुकांपासून सावध राहूनच चालीसाचे संपूर्ण फायदे मिळतात. नंबर एक. मधल्या ओळीने पठण सुरू करणे. हनुमान चालीसा हा एक पवित्र श्लोक आहे, ज्यामध्ये प्रत्येक ओळीचे स्थान आणि क्रम महत्त्वपूर्ण आहे. पठणाचा प्रारंभ पहिल्या ओळीपासून करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही मधल्या ओळीने चालीसा वाचायला सुरुवात केली तर चालीसाचे संपूर्ण फायदे मिळत नाही. आध्यात्मिक प्रवास क्रमशः सुरू करावा लागतो आणि त्याचा अर्थ आणि परिणाम ओळीओळीत व्यक्त होतो. अशा प्रकारे सुरुवात आणि समाप्ती हा एक अखंड प्रवास आहे जो मन आणि आत्म्याला संतुलित करतो. नंबर दोन. स्वच्छ तन आणि मनाने पठण करणे. मनाची आणि शरीराची शुद्धता ही पूजेसाठी आवश्यक आहे. हनुमानजी हे अत्यंत पवित्र देव आहेत आणि त्यांच्या पूजेसाठी तन आणि मन शुद्ध असणे आवश्यक आहे. स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून, पवित्र भावनेने चालीसाचे पठण करणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या मनातली नकारात्मकता दूर होते आणि शुद्ध चित्ताने आपण भगवंताशी जोडले जातो. हे लक्षात ठेवा की मनाची शांतीच भक्तीच्या मार्गावर खरी यशस्वीतेची गुरुकिल्ली आहे. नंबर तीन. तामसिक भोजन आणि मद्यपान टाळा. हनुमानजी हे ब्रह्मचारी आणि सात्विकतेचे प्रतीक आहे.
त्यांच्या पूजेच्या वेळी तामसिक भोजन म्हणजेच मांसाहार, मद्यपान किंवा इतर तामसिक प्रवृत्तीच्या गोष्टींनी दूर राहावे लागते. तामसिकता आपले मन अस्थिर करते आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीत अडथळे आणते. सात्विक आहाराने आपले मन शुद्ध आणि संयमी होते, जे हनुमानजीच्या भक्तीत एक आवश्यक घटक आहे. तामसिक वृत्तीच्या आचरणामुळे आपली ऊर्जा नकारात्मक होते आणि आपल्याला हनुमानजींच्या कृपेचा संपूर्ण लाभ मिळत नाही. चार. वादविवाद आणि अपशब्द वापर टाळा. हनुमान चालीसाचे पठण करत असताना मनाची स्थिरता आणि शांतता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारचा वादविवाद किंवा अपशब्द यांना टाळावे. वाणीतील सौम्यता आणि नम्रता ही भक्तीची खरी ओळख आहे. जर आपण कोणाचाही अपमान केला किंवा मनात नकारात्मक विचार ठेवले तर आपल्या पूजा आणि साधनेचे महत्त्व नष्ट होते. भक्ती ही एक प्रकारची साधना आहे, ज्यात आपल्या मनाच्या शांततेचे विशेष स्थान आहे. त्यामुळे शांततेने आणि प्रेमाने इतरांशी वागणे हनुमानजींच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर पाच. जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात गुंतणे. हनुमानजी हे ब्रह्मचर्य आणि निष्ठेचे प्रतीक आहे. त्यांनी संपूर्ण जीवन ब्रह्मचर्याचे पालन केले. त्यामुळे विवाहित व्यक्तींनी आपल्या जीवनसाथी व्यतिरिक्त इतर कोणत्याही नातेसंबंधात गुंतू नये. निष्ठा आणि पवित्रता ही भक्तीतील सर्वात महत्त्वाची मूल्ये आहेत. ज्या व्यक्ती आपल्या नातेसंबंधात प्रामाणिक आणि निष्ठावंत असतात त्यांनाच हनुमानजींची विशेष कृपा प्राप्त होते. नातेसंबंधांमध्ये शुद्धता आणि विश्वास ठेवणे हा देवाचा आदर्श आहे. नंबर सहा. गरीब आणि प्राण्यांवर दया दाखवा. हनुमानजींना करुणा आणि दया अत्यंत प्रिय आहेत. गरीब, दुर्बल आणि प्राण्यांना त्रास देणे हे हनुमानजींच्या भक्तीविरुद्ध आहे. भगवान हनुमान हे शक्तीचे देव आहेत, पण त्यांच्या शक्तीचे मूळ करुणा आणि दयेवर आधारित आहे. जर तुम्ही गरीब किंवा प्राण्यांवर अत्याचार करत असाल तर हनुमानजींची कृपा मिळणार नाही. दुसऱ्यांवर दया दाखवणे, त्यांना मदत करणे हेच खरे धर्म आहे आणि त्यामुळेच आपण हनुमानजींच्या कृपेचे पात्र बनू शकतो. नंबर सात. गुन्हा किंवा खोटे बोलणे टाळा. हनुमानजी सत्याचे आणि नैतिकतेचे प्रतीक आहेत.
कोणत्याही प्रकारचे खोटे बोलणे, फसवणूक किंवा गुन्हेगारी आचरण टाळावे. जीवनात नैतिकता आणि प्रामाणिकता या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही गुन्हेगारी आचरणात गुंतलेले असाल किंवा खोटे बोलत असाल तर तुम्ही हनुमानजींच्या कृपेपासून दूर राहाल. सत्य आणि धर्माचा मार्गच हनुमानजींना प्रिय आहे आणि त्याच्या पालनानेच तुम्हाला खरे यश आणि शांती मिळेल. या सर्व गोष्टींचे पालन करूनच आपण हनुमानजींची कृपा प्राप्त करू शकतो. जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळवण्यासाठी शुद्ध भाव, प्रामाणिकता आणि पवित्रता आवश्यक आहे. हनुमान चालीसाचे पठण केवळ एक धार्मिक परंपरा नसून हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी एक मार्ग आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.